हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहतोय कैरीचे पन्हे. तर उन्हाळ्यामध्ये कैरीचे पन्हे अवश्य प्यावे. तर त्यासाठी आपण घेणार आहे 4 ते 5 कैऱ्या, कारण आंबट कैरी हवी असते पन्ह्यासाठी. तर थेट शेतामध्ये जाऊन कैऱ्या तोडून आणलेल्या आहे आणि कैरी व्यवस्थित धुवून शिजवून घ्यायची कुकरमध्ये. तर video शेवटपर्यंत नक्की बघा. video कसा वाटतो आहे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर कैऱ्या धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण शिजवून घेणार आहे आणि शिजल्यानंतर जो मधला गर असतो तो आपण काढून घेऊन मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. फोडणीला तूप घालून फक्त जिरे आणि तुपाची फोडणी द्यायची आहे आणि नंतर गूळ ॲड करायचं आहे. आणि जेव्हा हे पन्हा तयार होतो त्यानंतर तुम्ही थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि थंडगार पन्हा छान लागतं प्यायला. तर तुम्ही देखील अवश्य बनवून बघा.